नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात आपण विविध बातम्यांचा विस्तृत आढावा घेणारच आहोत, मात्र तत्पूर्वी पाहूयात आजच्या प्रमुख घडामोडी. बेस्टचा संप सलग तिसऱ्या दिवशीही सुरू, मागण्या मान्य होईपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा इशारा. अंधेरी विमानतळ सिक्युरिटी गार्डच्या दादागिरी विरोधात शेकडो रिक्षा चालकांनी काढला लॉंग मार्च. मंडळ आणि राज्य सरकारच्या आरक्षणाचे भाग एक आणि दोन मध्ये वर्गीकरण करा, ओबीसी महासंघाची मागणी. धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण मिळण्यासाठी समाज बांधवांचं मुंबईत आक्रोश आंदोलन. आणि पुण्यातील खराडीवासियांची घरे वाचवण्याची लढाई अखेर मुंबईच्या आझाद मैदानात. पुण्यातील चंदन नगर खराडीच्या रहिवाशांनी अखेर आपली घरे वाचवण्याकरिता आझाद मैदानात आंदोलन सुरू केले. म्हाडा या घरांच्या मालकी हक्कासाठी त्यांच्याकडे पैशाची मागणी करते आणि याच विरोधात ही तीस वर्षांची लढाई अखेर आझाद मैदानात उतरले. मुंबईच्या आझाद मैदानात खराडीतील सर्वे नंबर चौतीस दोन येथे राहणारे सुमारे दीडशे कुटुंबातील सदस्यांनी आपल्या कुटुंबाच्या समवेत हे आंदोलन केलंय. मूळ मालकाकडून जमीन हस्तांतरित केल्याचे सर्व कागदपत्र असतानाही म्हाडा प्रशासन आपल्या गैरकारभाराचा ठपका या रहिवाशांवर ठेवतंय आणि त्याचाच या रहिवाशांनी कडाडून विरोध केलाय.
आज आम्हाला पुण्याच्या ठिकाणाहून या गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना या ठिकाणी आझाद मैदानावर यावं लागलं. हे मुख्यमंत्री साहेबांनी, संबंधित प्रकाश मेहता साहेबांनी हे विचारात घ्यावं की आजच्या या बदलत्या वातावरणामध्ये अगदी शेतकऱ्यांना कशा पद्धतीने पिळवणूक करून या ठिकाणी एखादी संस्था, शासनाची संस्था कशी वेठीस धरते, पिळवणूक करते. त्यामुळे आमची एकच मागणी आहे शासनाला की आता तरी जागा होऊन या ठिकाणी त्या संबंधित म्हाडा विभागाने विनामोबदला कुठलाही दंड न घेता, कारण चुका ज्या झाल्यात त्या म्हाडाच्या प्रशासकीय चुका आहेत आणि त्या प्रशासकीय चुकांचं खापर सत्तेचाळीस लाख रुपयांचं या एवढ्या रहिवाशांवर फोडणं हे कुठल्याही अधिकारात नाही आणि कायद्यातही बसत नाही आणि ते अन्यायकारक आहे.
अगदी तुटपुंज्या कमाईवरती हे रहिवासी मोलमजुरी करून आपलं पोट भरतायत आणि म्हाडा त्यांच्याकडे ते कित्येक वर्ष राहत असलेल्या घरांच्या मालकी हक्कासाठी पैशाची मागणी करतंय. त्यामुळे आपली घरे वाचवण्यासाठी रहिवाशांवर अतिशय बिकट परिस्थिती ओढवली.
एकोणीसशे ब्याऐंशी पासूनचे प्रत्यक्ष वास्तव्य, रीतसर आमची खरेदी खत आहे, रीतसर आमची घरपट्टी आहे, रीतसर आम्ही पाणीपट्टी भरतो. एवढं आम्ही सर्व करून सुद्धा म्हाडा आपला हक्क का सोडत नाहीये? आम्ही असं नाही ना की घरपट्टी भरत नाही, रीतसर पाणीपट्टी भरत नाही, तर म्हाडाने आपला हक्क सोडा. आमच्या सामान्य जनतेवरती कुठल्याही प्रकारचा अन्याय करू नये.
पण आम्हाला ते म्हाडावाले काय सात बारा द्यायना, म्हाडावाले पण सोडाना. सगळे लोक म्हणतात निवडून आम्ही आल्यावर मग देईल तुम्हाला सात बारा, पण कोणी सात बारा आमच्या दिले नाही. आमच्या सात बारा आम्हाला मिळायला पाहिजे.
सोने नाणे तोडून आम्ही जागा घेतलेली आहे. आत्तापर्यंत आम्हाला हक्क भेटलेला नाही आहे. आमचं कुणी ऐकलेलं नाही आहे. आत्तापर्यंत आम्ही तकलीफमध्ये काढतोय.
जागा घेतली लोकांचं कर्ज काढून, दोन पैसे लोकांचं गुलामदारी करून, पण आमच्या हक्काची जागा झाली नाही. म्हाडाने आम्हाला सातबारा करून द्यायना.
विशेष म्हणजे आपली घरे वाचवण्याकरिताची ही तीस वर्षांची लढाई आता रस्त्यावरती उतरली आणि प्रशासनापर्यंत आपल्या मागण्या आणि व्यथा पोचाव्यात हीच या आंदोलनामागची अपेक्षा आहे. मात्र अपेक्षा पूर्ण झाली नाही तर होणाऱ्या परिणामांना केवळ सरकारच जबाबदार राहील असा इशारा यावेळी आंदोलनकारी साई पार्क सोसायटीचे अध्यक्ष विजय डफळ यांनी दिलाय.
सूचित करतो की ज्या वेळेस म्हाडाला ही हस्तांतरित झाली तर म्हाडाला हस्तांतरित करत असताना म्हाडाच्या पुणे शाखेने किंवा तलाठी सर्कलने म्हाडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना तसंच संबंधित सर्व नागरिक समूहाला त्यांनी वेळोवेळी पत्राद्वारे असे सिद्ध केलेले आहे. तसे आपल्याकडे पुरावे आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून ते एकोणीसशे नव्वद सालापर्यंत यू एल सी असो, म्हाडा असो, म्हाडाचं अपर जिल्हाधिकारी असो, ताब्यात घेण्यापासून तर त्यांची स्कीम राबवण्यापर्यंत की वेळोवेळी सांगितले की याच्या भूखंडाचे सर्वांना वाटप झालेले आहे आणि तर गोरगरीब जनता राहते, तरीही त्यांनी कागदोपत्री हा व्यवहार करून ह्याच्यामध्ये नक्कीच असं वाटतं की हा कुठेतरी गलतान कारभार आहे, सुसंवाद नाही आहे. ह्या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही गोरगरीब जनता त्याला बळी पडतोय. शासनाला असंही सूचित करतो की आम्ही एकोणीसशे ब्याऐंशी ते सत्त्याऐंशी सालापर्यंत गोरगरीब जनतेने सरकारी टॅक्स भरून, रजिस्टर स्टॅम्प भरून आम्ही ती विकत घेतलेली असताना शासनाने एकोणीसशे नव्वद साली हस्तांतरित केली. त्याचा आलेला त्यांना खर्च, त्यांना आलेला तो त्यांनी केलेला नियोजनाचा खर्च एकंदरीत पाहता त्यांनी परत आम्हाला जो काही मोबदला मागितला हा खरंच निषेधात्मक आहे. म्हणजे एका जागेसाठी गोरगरीब फसवणूक करणारे ते एक जागा दोन वेळा विकतात, पण शासनही याला जबाबदार आहे आणि शासनाने एका जागेचा व्यवहार दोनदा करावा असं दिसतं, असं मला वाटतं. मग सर्वात मोठे डाकू म्हणावं लागतील की गोरगरीब जनतेला फसवणारे, लुबाडणारे अनेक पाहिले, पण शासन जर असं गोरगरिबांना अन्यायाने दडपत असतील तर एकाच जागेचं खरेदी खत किंवा दोनदा जर मोबदला घेणार असेल, टॅक्स घेणार असेल तर याचा खरंच निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. दाम दुप्पट करून त्यांच्या वसुली करण्याचा जो लावलेला आहे नेम तो आम्ही कदापि मान्य करणार नाही. शासनाविरुद्ध आम्ही निदर्शने करू, आमचा हक्क आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाही.
कॅमेरामॅन शैलेश करंडेसह पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.